आज अशी परिस्थिती आहे की लोकांची सत्त्याण्णव सत्त्याण्णव लाख रुपयाची बिलं टँकरची मी पाहिलेली आहेत.
हम्म.
छोट्या छोट्या सोसायट्यांची बारा बारा लाख रुपयाची बिलं मी पाहिलेली आहेत टँकरची.
हम्म.
भविष्य काळामध्ये मुख्य समस्या जर काय असेल तर न नऱ्हे परिसर असेल, धायरी परिसर असेल, टँकरमुक्त करणं ही मुख्य समस्या आहे.
हम्म.
लोकांशी बोलल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की नऱ्हे गावामध्ये राहतो का, हां, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट खूप होतात, त्या ठिकाणी पाण्याची समस्या आहे, त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते दीड दीड तास लोकांना, असं
हो, बरोबर. हम्म. कायदा सुव्यवस्थेचा बराच प्रश्न असतो.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारण्याचं काम झालं. नदी सुधार योजनेच्या अंतर्गत भविष्यकाळामध्ये आमच्याकडं फार मोठं काम या भागामध्ये होणार आहे.
हम्म.
नंतरनं जी धरणं आमच्या भा भागामध्ये आहे त्या धरणाच्या बाबतीतसुद्धा मग गाळ काढण्याचं काम असेल किंवा इतर धरणाची डेव्हलपमेंट आहे त्याबाबतसुद्धा खूप चांगलं काम आमच्या भागामध्ये होतं आहे.
हम्म. या भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक मोठं काम आहे. तुमचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध कसा आलेला आहे? तुमचं तुम्ही शाखेत जाता का किंवा काय? प्रभागातल्या लोकांनी हरिदास चरवड यांच्या नावापुढचं वोटिंग मशीनवरचं बटन का दाबायचं, का तुम्हाला मतदान करायचं लोकांनी? आता जसं तुम्ही डी पी रस्ता आणि मिसिंग लिंकबद्दल बोललात, तर त्या पद्धतीनं या भागामध्ये गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघत असाल की लोकवस्ती खूप वाढायला लागलेली आहे आणि मागच्या दहा वर्षात तर खूपच म्हणजे तुमचा जो प्रभाग आहे पूर्ण धायरी असू द्यात, नऱ्हे असू द्यात, वडगाव असू द्यात, हा भाग तसा डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ह्या भागामध्ये जी पूर्वी परिस्थिती होती, शांतता वगैरे होती, तर त्यामुळे लोकांचा इकडं ओढा आहे. शिवाय इंडस्ट्रियल एरिया पण आहे, इकडनं सगळीकडे जात आहेत, अशा सगळी पार्श्वभूमी असल्यामुळं लोकांचा इकडं ओढा आहे.
बरं
पण हे पूर्व नियोजन नसल्यामुळं, नियोजनबद्ध विकास न झाल्यामुळं या भागात मोठ्या प्रमाणावर समस्या आहेत असं तुम्हाला वाटतंय का? कारण जे अगोदरचे जे नेते मंडळी होते त्यांची ॲक्च्युली ही जबाबदारी होती की याला वेल डेव्हलप करणं, वेल प्लॅन करून ते डेव्हलप करणं.
बरं काय झालं आता, आमचा पूर्वीचा प्रभाग होता वडगाव बुद्रुक धायरी आणि आपला डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो महानगरपालिकेने केलेला होता. आम्ही सर्व डी पी रोडसुद्धा ताब्यात घेतले, बरेचसे पूर्ण केले, काही ॲम्युनिटी स्पेसमध्ये डेव्हलपसुद्धा केल्या आणि त्याप्रमाणे आपण पूर्वीच्या प्रभागाची डेव्हलपमेंट ही निश्चितपणे केलेली आहे.
हम्म.
नरेगावचा परिसर असेल किंवा धायरीचा नवीन आलेला परिसर आहे तो ग्रामपंचायतचा परिसर आहे.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी ग्रामपंचायत ग्रामपंचायतीची परमिशन घेऊन बऱ्याचशा बिल्डिंग झाल्या. मग तिथे एफ एस आयचं कॅल्क्युलेशन नाही काय केलं किंवा त्या ठिकाणी काय सुविधा आहे त्याचा विचार न करता त्या बिल्डिंग्स बांधल्या गेल्या, घरं बांधली गेली आणि त्यामुळं आताची समस्या जी आहे ती डेन्सिटी जी आहे लोकसंख्येची ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या प्रमाणात रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन याची डेव्हलपमेंट निश्चितपणे झालेली नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी का जबाबदार कोण, तर त्यासाठी जबाबदार आपल्याला प्रशासनाचे अधिकारी जे आहेत त्यांना जबाबदारी निश्चितपणे धरावं लागेल, कारण ही डेव्हलपमेंट जी अन अनियंत्रित होती याच्यावरती वॉच करणे, याच्यावरती काळजी घेणे हे प्रशासनाचं काम आहे आणि प्रशासनाने प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे ही अनियंत्रित डेव्हलपमेंट झालेली आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आता त्यामध्ये आपल्याला सोल्युशन काढावं लागेल. खूप डेव्हलपमेंट झाली, परंतु आता आपल्याला बेसिकपासून काम हे निश्चितपणे करावं लागेल. आता आम्ही नरेगावामध्ये खूप फिरतो.
हम्म.
नरेगावामध्ये पाण्याची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे एकशे पस्तीस litre per day per capita हे पाणी आपल्या प्रत्येक व्यक्तीला देण्याचा नॉर्म्स आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्या नॉर्म्सप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला पाणी मिळायला पाहिजे. पण आज अशी परिस्थिती आहे की लोकांची सत्त्याण्णव सत्त्याण्णव लाख रुपयाची बिलं टँकरची मी पाहिलेली आहेत.
हम्म.
छोट्या छोट्या सोसायट्यांची बारा बारा लाख रुपयाची बिलं मी पाहिलेली आहेत टँकरची.
हम्म.
भविष्य काळामध्ये मुख्य समस्या जर काय असेल तर न नऱ्हे परिसर असेल, धायरी परिसर असेल, टँकरमुक्त करणं ही मुख्य समस्या आहे.
हम्म. बरं.
आणि मला वाटतं सुदैवाने म्हणा की नरेगाव जे आहे आमच्या प्रभागात आलं.
हम्म.
देवाची ईश्वराची इच्छा असेल की हा परिसर जो आहे तो टँकरमुक्त करण्यासाठी हरिभाऊ तुम्ही या भागामध्ये इलेक्शन लढवा आणि आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
हम्म. नेतृत्व करा.
मी अपॉर्च्युनिटी म्हणून ही संधी पाहतोय.
बरं.
वास्तविक पाहता मी माझ्या भागामध्ये खूप काम केलं. माझ्या भागामध्ये म मला असं वाटत होतं की माझा प्रभाग जो आहे तो चांगला होईल आणि म्हणजे पुढचा काळ जो निवांत आपल्याला काम करण्यासाठी, परंतु आता अजून चॅलेंजिंग काम आपल्याला करण्याची संधी मिळालेली आहे.
हम्म. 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 आणि स्कोप वाढला.
आता नरेगावचे ज्यावेळेसपासून महिना दोन महिने झाले मी फिरतो, मी पाणी विभागाचे पाणी पुरवठ्याचे जे अधिकारी आहेत, खाते प्रमुख आहेत, अभियंता आहेत, त्या भागाची आमची बैठकसुद्धा झाली.
हम्म.
नरेचे आम्ही पाच भाग केले, आता पाच झोन केलेत.
हम्म.
त्या पाच झोनमध्ये आम्ही आता वॉटर वॉटर डिस्ट्रीब्युशन जे आहे त्याची सिस्टमसुद्धा लावलेली आहे, जेणेकरून उपलब्ध पाणी जे आहे ते सर्वांना समान पद्धतीने पोचलं पोचवलं जाईल यासाठी आम्ही प्रयत्नसुद्धा करतो आहे.
हम्म. हम्म.
पण त्या पाण्याचं काय झालं आहे की रॉ वॉटर आपण पंपिंग करतो आहे आणि ते कमी प्रमाणात पंपिंग केल्यामुळे पाणी आपल्याला लोकांना खूप कमी कमी प्रमाणामध्ये म्हणजे दहा टक्केसुद्धा पा पाणी लोकांना त्यांच्या गरजेच्या दहा टक्केसुद्धा मिळत नाही आणि त्यामुळे त्यांना खूप अडचण आहे, त्यांना कंपल्सरी टँकर घ्यावाच लागतो.
हम्म. हम्म.
मी आता चर्चा करून सर्वात पहिलं आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला सध्या रॉ वॉटरची अजून एक लाईन आणि अजून एक पंपिंग स्टेशन डेव्हलप करावं लागेल.
हम्म. बरं.
बारा इंचीची म्हणा अठरा इंचाची एक लाईन जी आहे रॉ वॉटरची ती डेव्हलप करून एक पाच टाक्या मा नरेगावमध्ये म्हणजे मग महाराजीनगर असेल, गावठाण असेल किंवा अभिनव परिसर असेल, जे एस पी एमचा परिसर आहे किंवा इकडचा आपला वेणुताई चव्हाण जे कॉलेज आहे तो परिसर असेल, या प्रत्येक परिसरामध्ये एक आपल्याला पाण्याची एलिव्हेटेड वॉटर टँक जो बांधावा लागणार आहे आणि त्यांचं डिस्ट्रीब्युशनचं ग्रीड जे आहे पाण्याच्या लाईनचं ते सुद्धा आपल्याला डेव्हलप करावं लागणार आहे.
हम्म. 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 हम्म.
तर आमची चर्चा झाली अधिकाऱ्यांशी, अधिकारी म्हणले कमीत कमी पाच कोटी बजेट सुरुवातीलाच आपल्याला यासाठी लागणार आहे आणि काम करण्यासाठी आपल्याला कमीत कमी आठ ते बारा महिने हे लागणार आहेत वर्षभरात.
बरं. हम्म. हम्म. म्हणजे वर्षभरात हा विषय सुटू शकतो.
माझं उद्दिष्ट पहिलं प्रेफरन्स जो आहे तो लोकांना कमीत कमी दीड तास पाणी sufficient one thirty five litre per day per capita प्रेशरने लोकांपर्यंत पोच पोचायला पाहिजे, हे आपलं टार्गेट आहे आणि ते शंभर टक्के मी पूर्ण करणार एक वर्षाच्या आतमध्ये.
हम्म. प्रेशरने.
मी तर लोकांना आठ महिनेच देतो आहे, पण बारा महिन्याच्या आतमध्ये पाणी जे आहे ते शंभर टक्के नरेकर असेल किंवा धायरीकरांना पोचवणार शंभर टक्के.
हम्म. हम्म. बरं, आत्ता आत्ता ज्या वेळेला तुम्ही आता लोकांमध्ये जाताय, अगदी निवडणुकीचा काउंटडाऊन ॲक्च्युली सुरू झालेला आहे, आता आचारसंहिता सुरू झालेलीच आहे, तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जाताय, तुम्ही काय विजन सांगताय, तुम्ही पुढच्या पाच वर्षामध्ये तुमचा जो हा प्रभाग आहे त्याला कुठं पाहताय?
वास्तविक पाहता आपण पाहिलं असेल की पूर्वीचा जो आमचा प्रभाग जो होता तो तेहतीस प्रभाग होता, आत्ता नवीन तो झाला आहे तो चौतीस प्रभाग झाला आहे.
हो.
तेहतीस नंबर प्रभागचा जर विचार केला तर टॉप फाईव्हमध्ये माझा प्रभाग हा पुणे शहरामध्ये गेल्या पाच वर्षात राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे टॉप फाईव्हमध्ये म्हणजे कसं की ओव्हरऑल डेव्हलपमेंट जी आहे ती आपण आपल्या प्रभागाची ही निश्चितपणे चांगली केलेली आहे.
हम्म.
म्हणजे डी पी रोड असेल, नंतर वेगवेगळे प्रोजेक्ट पूर्ण करण्याचा असेल, फ्लायओव्हर ब्रिजेस असतील, कलवड बा आपण केले, नंतरनं कचऱ्याच्या समस्येच्या बाबत आपण जागरूक राहिलो, मोठ्या प्रमाणामध्ये ज्या दहावी बारावीच्या म स्कॉलरशिप आहे महानगरपालिकेची ती जवळ साडेतीन हजार विद्यार्थ्यांना आपण मिळवून दिली.
हम्म.
गरीब शहरी गरिबी योजना पोचवली. कोरोनाच्या काळामध्ये आपण लसीकरण केंद्र आपण चार चालू केले, ऑक्सिजन प्लॅन्ट केले.
हम्म.
म्हणजे टॉप फाईव्हमध्ये आपला हा प्रभाग हा निश्चितपणे राहिलेला आहे.
हम्म.
ओव्हरऑल डेव्हलपमेंट आणि लोकांचं कनेक्ट आणि क्विक रिस्पॉन्स टीम म्हणून आपण आपल्या प्रभागामध्ये काम करतो.
हम्म.
आम्हाला एखाद्याने फोन केला तर आमचा जो प्रतिनिधी जो आहे तो विदिन फाईव्ह मिनिट्स त्या ठिकाणी पोचतो, त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
जर काम दोन दिवसांनी होणार असलं दोन दिवसांनी करतो असं सांगतो, दोन दिवसांनी शंभर टक्के ते काम झालेलं असतं किंवा जर लगेच म्हणलं तर लगेच आपण ते काम करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
असं काम आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये केलं. दोन वर्षाचा कालावधी कोरोना जर सोडला तर तीन वर्ष तीन वर्षामध्ये जेवढं काय काम करता येईल तेवढं आपण काम हे निश्चितपणे केलेलं आहे.
हम्म.
आता नवीन झालेला प्रभाग जो आहे चौतीस, तो नरेगाव, धायरी, वडगाव असा हा प्रभाग झालेला आहे.
हम्म.
एक लाख दोन हजाराच्या आसपास मत मतदार जे आहेत. नरेगावचा जर विचार केला तर डेव्हलपमेंट जे आहे ते अनियंत्रित डेव्हलपमेंट झालेले आहे. लोकांनी फ्लॅट घेतले, पंधरा वर्षापासून त्याच अवस्थेमध्ये त्यांची राहणीमान राहिलेलं आहे.
हम्म.
वाहतुकीची कोंडी आहे, प्रदूषणाची समस्या निश्चितपणे आहे, पाण्याची समस्या निश्चितपणे आहे. नरेगावमध्ये बस स्टॉप नाही आहे, नरेगावमध्ये पोलीस स्टेशन नाही आहे, नरेगावमध्ये महानगरपालिकेची शाळा नाही आहे, महान नरेगावमध्ये आपल्याला पाण्याच्या टाक्या ज्या आहेत त्या बांधून त्याचं ला पाण्याच्या लाईनची ग्रीड डेव्हलप करावं लागणार आहे.
हे सर्व गोष्टी करत असताना आपल्याला त्याबरोबर कल्चरलीसुद्धा आणि सोशलीसुद्धा नरेगावची प्रगती ही करावी लागणार आहे.
हं. हं.
तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपण लोकांशी बोलल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की नरेगावामध्ये राहतो का, हां त्या ठिकाणी ॲक्सिडेंट खूप होतात, त्या ठिकाणी पाण्याची समस्या आहे, त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते दीड दीड तास लोकांना, असं
हो. बरोबर. हं. कायदा सुव्यवस्थेचा बराच प्रश्न असतो.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. बेसिकली प्रॉब्लेम असं झालेला आहे नरेगावमध्ये शैक्षणिक संस्थेचं हब झाल्यामुळे, म्हणजे जे एस पी एमची त्या ठिकाणी कॉलेज आहे, नंतर जिल एज्युकेशनचं शैक्षणिक संकुल आहे, सिंहगड कॉलेजचं सिंहगड कॉलेजचं शैक्षणिक सं संकुल आहे, नंतरनं मला वाटतं प्रायव्हेट स्कूल तीन चार प्रायव्हेट स्कूल मोठे इंटरनॅशनल जाधव इन्स्टिट्यूट आहे, अशा पाच सहा मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी आहेत.
हं. नवले आहे. भरपूर आहे. हो, जाधवर इन्स्टिट्यूट आहे. हं.
आणि त्यामुळे मग त्या स्कूलच्या बसेस, येणारे विद्यार्थी, त्याबरोबर येणारा लोंढा, त्यांची ते डेव्हलपमेंट, त्या अनुषंगाने प्रगती एका बाजूला झाली, परंतु अडचणीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत.
हं. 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 हं.
या भागामध्ये डेव्हलपमेंट करत असताना आपल्याला डी पी रोड जे आहेत, म्हणजे डी पी रोड कोणता की हायवेपासून अरुणबागच्या कॉर्नरपासून लाडली साडी सेंटरपर्यंतचा डी पी रोड, नंतर भूमकर चौकापासून बारंगणीपळ्या बारंगणीमळा धायरीपर्यंतचा डी पी रोड, नंतर जे एस पी एमचा डी पी रोड, हे सर्व डी पी रोड जे आहेत अतिक्रमणमुक्त करून आपल्याला डेव्हलप करावं लागतील.
हं. हं, हं. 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 हे होणार आहेत.
मग हां, हे शंभर टक्के होणार.
हं.
हे हे रस्ते पहिले टार्गेट जे आहे चार पाच ते पाच सहा महिन्यामध्ये raw water within six min months आणि वाहतूकमुक्त नरेगाव विदिन ट्वेल्व मंथ आपलं हे टार्गेट आहे.
हं. वाहतूक कोंडी मुक्त.
हां, हे आपलं टार्गेट बारा महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करणार.
बरं.
आणि हे वडगाव बुद्रुकरांनीही पाहिलेलं आहे आणि मला वाटतं माझ्या प्रभागामध्ये जुन्या जुन्या लोकांनी सुद्धा पाहिलेलं आहे.
हं.
मी काम करतो प्रामाणिकपणे आणि जे काम होणार आहे तेच मी सांगतो.
हं.
काम होणार नसेल तर खोटं आश्वासन अजिबात देत नाही आणि त्यासाठी प्रयत्न बाकी निश्चितपणे मी करतो.
हं. हं.
अधिकारी मला कंटाळतात की काम करण्यासाठी हा दररोज फॉलोअप घेतो, दररोज जातो, दररोज मी काम करण्याचा प्रयत्न करतो.
रोजच येतात. <laughs> बरं.
माझे जे वरिष्ठ पार्टीमधले लीडर जे आहेत, म्हणजे माननीय आमदार भीमराव तापकीर असतील, माननीय खासदार आहे मुरलीधर अण्णा मोहोळ आहे, सुनील भाऊ कांबळे आमदार आहेत किंवा सिद्धार्थ शिरोळे आहेत, योगेश टिळेकर आहेत, हे सर्व त्यांच्यावर मी काम केलेलं आहे.
हं. हं, हं. हं. हं.
आणि त्यामुळे मी काम करत असताना आदरणीय नामदार माधुरीताई मिसाळ असतील किंवा माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील असतील, माझ्यावर जास्त प्रेम करणारे कैलासवासी खासदार गिरीश बापट जे आहेत, खूप मदत त्यांनी केली आपलं काम करत असताना.
मिसाळ. हं. हं.
आपली भावना चांगली असेल तर लीडर लोक आपलं खूप खुश असतात, खूप मदत करतात.
हं. बरं. आता तुम्ही अ, पक्षाचा उल्लेख केला म्हणून पक्षाशी संबंधितच एक प्रश्न आहे. भारतीय जनता पक्षाची एक अ, विचारधारा आहे आणि आता ह्या विचारधारा तुमच्या कामातनं कशा पद्धतीनं तुम्ही लोकांपर्यंत जाताय घेऊन, अ, कारण अ, भारतीय जनता पक्षाचे हिंदुत्वाची विचारधाराच आहे, पण डेव्हलपमेंटवरती पण भारतीय जनता पक्ष खूप ॲग्रेसिव्हली जाताना दिसतोय सध्या. तर अ, तुमच्या कामातनं ते कसं तुम्ही लोकांमध्ये नेताय?
आता तुम्ही पाहिलं असेल, अखिल भारतीय लेवलला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत, भारताचा विकास करत असताना म्हणजे सर्वांगीण प्रगती कशी होईल आणि त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की हिंदुत्व जे आहे, हिंदुत्वाचं नाव घेत असताना ते असं सांगतात की सर्वांच्या सर्वांची प्रगती, हां, सबका साथ सबका विकास, सर्वांची प्रगती झाली पाहिजे.
हम्म. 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 सबका साथ सबका विकास.
असं काही स्पेसिफिक एखाद्याचं विक प्रगती करायची, एखाद्या समाजाला मागं ठेवायचं असं अजिबात नाही.
हम्म.
तुम्ही पॉईंट टू पॉईंट जरी पाहिलं तरी प्र समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टी निश्चितपणे करत आहेत.
हम्म.
आणि स्टेट लेवलला तुम्ही पाहिलं, मला वाटतं पूर्ण भारतामध्ये जे मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस आहेत त्यांचे एवढं काम पूर्ण भारता भारतामध्ये मुख्यमंत्र्यामध्ये सगळ्यात अग्रगण्य जर असेल तर आपले मुख्यमंत्री काम करतायत.
हम्म. हम्म.
तुम्ही पाहिलं असेल की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मग तुमचं बांधकाम क्षेत्र असो किंवा व्यावसायिक क्षेत्र असेल, विद्यार्थी असतील, नंतर महिला असेल, सर्व सर्व जे क्षेत्रामध्ये प्रत्येक माणूस त्यांच्याकडं त्यांच्याकडे वेगळ्या आशेने पाहतो आणि त्या क्षेत्रामध्ये ते काम करतायत.
तंत्रज्ञान सगळं. हम्म.
आणि मला वाटतं आमच्या खूप मोठं वळ महाराष्ट्राचं बोलण्यापेक्षा आमच्या सिंहगड रोडचा जर विचार केला तर दोन प्रकल्प आमचे तातडीने आता सँक्शन झाले. एक तर फ्लावर ब्रिज, मेट्रो, मेट्रोचा डी पी आरसुद्धा सँक्शन झाला, मेट्रोला बजेटसुद्धा पडलं आणि कामसुद्धा चालू झालं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारण्याचं काम झालं. नदी सुधार योजनेच्या अंतर्गत भविष्यकाळामध्ये आमच्याकडं फार मोठं काम या भागामध्ये होणार आहे.
हम्म.
नंतरनं जी धरणं आमच्या भा भागामध्ये आहे त्या धरणाच्या बाबतीतसुद्धा मग गाळ काढण्याचं काम असेल किंवा इतर धरणाची डेव्हलपमेंट आहे त्याबाबतसुद्धा खूप चांगलं काम आमच्या भागामध्ये होतं आहे.
हम्म. हम्म.
डेव्हलपमेंट जे आहे ती वेगळ्या अँगलने व्हावी. पुणे शहर जे आहे ते व्हर्टिकल न वाढता हॉरिझॉन्टल वाढ वाढ वाढायला पाहिजे अशी भावना निश्चितपणे शासनासुद्धा आहे.
हम्म. बरं, आता तुम्ही मेट्रोचा उल्लेख केला, मेट्रोमुळं आपल्या भागाला कसा फायदा होणार आहे आणि प्रामुख्यानं काय नेमकं वाहतूक कोंडीमुळे वाहतूक कोंडीतनं यातनं सुटका होईल लोकांची?
काय झालं आहे की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आपण सु सबळ केली तरच आपल्याला भविष्यकाळामध्ये वाहतूक कोंडीमधनं सुटका मिळणार आहे.
हम्म. हम्म.
प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये जर चार गाड्या आहेत आणि एका एका व्यक्तीने एक एक गाडी बाहेर जर काढली तर निश्चितपणे ते रस्तेसुद्धा पुरणार नाहीत.
हम्म.
आणि म्हणून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही चांगली जर केली,
हम्म. हम्म.
क कमी वेळामध्ये जर मी खडकवासल्यापासून जर मी खराडीला विदिन the पंधरा मिनटात जर पोचू शक शकत असेल तर मी मग गाडी घेऊन टू व्हीलर घेऊन जाणारच नाही.
हम्म. कशाला बरोबर.
मी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करणार. मग ती बस असेल, मेट्रो असेल, याचा वापर निश्चितपणे हां निश्चितपणे त्याचा उपयोग होणार आहे.
हम्म. म्हणजे आपल्या भागाला उपयोग होईल. बरं.
तुम्ही पाहिलं असेल की ज्या ज्या ठिकाणी मेट्रो झालेली आहे पुणे शहरामध्ये त्याचा फुल फ्लेजमध्ये लोक वापर करत आहेत.
वापर करतात, बरोबर.
आणि सिंहगड रोड तर कसं, सिंहगड रोडमध्ये इंडस्ट्रीला इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट आहे. सिंहगड रोडला नागरीकरण रेसिडेन्शियल एरिया खूप आहे.
हम्म.
सिंहगड रोडला मला वाटतं फिरणाऱ्या फिरायला येणारे लोक सिंहगड असेल, चौपाटी असेल, या ठिकाणी फिरायला येणाऱ्या लोकांची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हो, भरपूर. हम्म.
विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये येतात वेगवेगळ्या भागातनं श शिकण्यासाठी.
हम्म.
यांना सगळ्यांना मेट्रोचा निश्चितपणे फायदा होईल. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक जे आहेत रस्त्यावरती आपल्याला कमी झालेले दिसतील, मेट्रोचा फायदा होईल.
हम्म. या भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक मोठं काम आहे. तुमचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध कसा आलेला आहे? तुमचं तुम्ही शाखेत जाता का किंवा काय?
काय श राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे आहे आमच्या भागामध्ये खूप सक्रिय काम करते आणि मला वाटतं मी कित्येक वर्षापासून आमच्या भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांबरोबर किंवा स्वयंसेवकांबरोबर माझा संबंध हा राहिलेला आहे.
हं.
आमच्या भागामध्ये पूर्वी बाबा देशपांडे म्हणून संघाचं काम करत होते.
हं.
चंपानेरकर, जितेंद्र चंपानेरकर सुद्धा आता आमच्याबरोबर काम करतातच आहेत.
हो.
तायडे साहेब आहेत. नंतरनं आमच्या भागामध्ये पूर्वी जे लोक स्व संघाचं काम क करत होते, आजसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तो वा इतका वाढत चालला आहे की आता मुलंसुद्धा माझी विश्व हिंदू परिषदेमध्ये काम करत आहेत.
बरं.
म्हणजे एका प्रेरणेने आम्ही सर्वजण काम करतो आहे. मी दर रविवारी आप संघाच्या शाखेमध्ये दर रविवारी एकत्रीकरणाच्या वेळेस हजर असतो.
हं.
मला ज्यावेळेस जमेल सकाळी द दररोज आमच्या नरवीर प्रभात शाखा आहे, नरवीर प्रभात शाखेमध्ये शंभर टक्के पावणे आठ वाजता जाण्याचा प्रयत्न करतो.
हं. हं. हं.
पण व्यस्ततेमुळे कदाचित जमलं नाही तर रविवारी बाकी निश्चितपणे हजेरी लावण्यासाठी जातो.
बरं. आता निवडणुकीला तुम्ही सामोरं जाताय, विरोधकांनी जोरदार तयारी चालू केली, आव्हानाचा सामना करण्यासाठी तयार आहे तुम्ही?
शंभर टक्के आता लोकशाही आहे, प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजे, त्यांना अधिकार आहे, त्यांनी त्यांचे प्रयत्न निश्चितपणे करावेत.
हं.
मी काम करतो आहे, मी प्रामाणिक आहे, लोकांच्या प्रश्नांच्यासाठी मी भांडतो, प्रसंगी वेळ आला तर आंदोलनं करतो, काम करण्यासाठी प निश्चितपणे प्रयत्न करतो.
हं. हं.
आणि मी जर प्रामाणिक असेल, मी जर चारित्र्यवान असेल किंवा माझी इच्छा काम करण्याची चांगली असेल तर जनता माझ्याबरोबर राहील. मला कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे, लोक माझ्याबरोबर राहतील.
बरं.
आणि प मागच्या वेळेस जसं मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलो, ह्यावेळेससुद्धा मोठ्या मताधिक्याने निश्चितपणे माझी जनता जी आहे माझ्याबरोबर राहील.
हं.
सर्व माझ्या माता भगिनींना माहिती आहे की आपला माणूस जो आहे तो खूप चांगला आहे आणि मला त्याचा अनुभवसुद्धा वेळोवेळी आलेला आहे.
हं. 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 मी काही नेत्यांची नावं घेतो, त्यांच्याबद्दलची तुमची मतं मला जाणून घ्यायची आहेत. या भागाचे आमदार आहेत भीमराव तापकीर.
भीमरावांना म्हणजे आपण जर विचार केला तर खूप मितभाषी माणूस आहे आणि अजात शत्रू, की त्यांना कोणच शत्रू नाही असं व्यक्तिमत्व आहे.
हं. हं.
कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारा व्यक्तिमत्व जर म्हणलं तर निश्चितपणे आपलं म्हणावं लागेल. प्रसंगी वेळ आला तर ते म्हणजे कानसुद्धा धरतात, परंतु असं मनामध्ये राग धरून एखाद्याचं कधीच करत नाही.
हं. दुःख धरून काय ते करत नाही.
ते बोलून दाखवणार की तुझी अमुक गोष्ट चुकलेली आहे.
बरं. हं.
परंतु माझा वैयक्तिक जर विचार केला तर अण्णा तर माझं ट्युनिंग चांगलं आहे आणि मग आम चेष्टा मस्करी करणे, आणि वेळोवेळी काय प्रसंग आला तर खंबीरपणे उभेसुद्धा राहतात.
हं.
आणि आम्हीसुद्धा ज्या ज्यावेळी वेळ येईल त्यावेळेस त्यावेळेस अण्णाबरोबर शंभर टक्के इथून मागे राहिलेलो आहे, पुढेसुद्धा राहणार.
बरं. हं. अ, सुप्रिया सुळे.
ताईचं ताईसुद्धा खूप चांगलं नेतृत्व आपल्या महाराष्ट्राचं आहे आणि मला वाटतं अभ्यासू नेतृत्व आहे, त्यांनासुद्धा शुभेच्छा.
हं. हं. बरं. खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ.
मुरलीधर अण्णा मोहोळ तर खरं म्हणजे त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे आणि मला वाटतं एक मोठा भाऊ आपल्याला राजकारणामध्ये मिळालेला आहे.
हं. हं.
खूप प्रेम ते करतात, मी पाहिलेलं आहे. म्हणजे बोलताना मला थोडंसं भरून येते, परंतु वेळोवेळी ज्या ज्यावेळी माझा प्रसंग आला त्यावेळेस अण्णा माझ्याबरोबर राहिलेले आहेत, कायम बरोबर राहिले आहेत.
हं. काय हो? बरं. अ, शहराध्यक्ष तुमचे धीरज घाटे.
धीरज घाटे खूप हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी माणूस आहे आणि मैत्री म्हणून मित्र मैत्री करण्यासारखा माणूस आहे आणि सच्चा माणूस जर म्हटलं तर राजकारणामध्ये धीरज घाटेंचं नाव घ्यावं लागेल आपल्याला.
हं. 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 बरं. अ, मंत्री माधुरीताई मिसाळ.
माधुरीताईंबरोबर प सुरुवातीला ज्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यावेळेस त्यांच्याबरोबर चांगला संपर्क माझा तेव्हापासून आजपर्यंत, म्हणजे माझा संपर्क माधुरीताई आणि बाबाशेठ या दोघांबरोबर आलेला आहे.
हं. हं. हं.
आणि बाबाशेठ कधी अडचण आली तर त्यांच्याबरोबर माझं चर्चा होते, संपर्क होतो.
हं.
माझ्याबरोबर सुनीलभाऊ कांबळे आमदार, त्यांचंसुद्धा क माझं खूप चांगलं ट ट्युनिंग आहे.
हं.
मी त्यांच्याबरोबर बऱ्याचशा वेळेस असतो.
बरं. आणि आता ज्यांच्यावरती एक महत्त्वाची जबाबदारी सोपवली, गणेश बिडकर.
गणेश बिडकरांबरोबर मी बऱ्याच वेळा बोललो. खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहे.
हं.
पुणे शहरातल्या प्रत्येक प्रश्नाबाबत त्यांना खूप माहिती आहे.
हं.
कुठल्या भागामध्ये काय घडतं आहे, कुठल्या भागामध्ये काय अडचणी आहेत, कुठल्या उमेदवाराची काय कमतरता आहे, त्या त्यासाठी काय करावं लागेल. संघटनेमध्ये खूप अनुभव असलेलं व्यक्तिमत्व आहे.
हं.
महानगरपालिकेमध्ये अधिकार आहे अधिकारी असेल किंवा महानगरपालिकेमध्ये प्रशासनावरती पकड जे आपण म्हणतो ती निश्चितपणे गणेश बिडकरांची आहे आणि चांगला संघ संपर्क खूप चांगला आहे त्यांचा.
हं. बरं. हं. आता शेवटच्या आपण अ, मुलाखतीकडे येऊयात. अ, या हा जो प्रभाग आहे, ह्या प्रभागातल्या लोकांनी हरिदास चरवड यांच्या नावापुढचं वोटिंग मशीनवरचं बटन का दाबायचं, का तुम्हाला मतदान करायचं लोकांनी?
आपल्या भागातल्या ना नागरिकांनी किंवा मतदारांनी मतदान करताना आपला प्रतिनिधी जो आहे तो सभागृहामध्ये काम करणारा पाहिजे, तो रस्त्यावरती आपल्याला दिसणारा पाहिजे, आपला फोन उचलणारा पाहिजे, आपल्यासाठी प्रसंगी वेळ आला तर दवाखान्यामध्ये नंतर न पोलीस चौकीमध्ये येणारा पाहिजे, आपले प्रश्न जे आहे ते समजून घेऊन त्याच्यावरती काम करणारा पाहिजे.
हं. हं.
असं जर लोकांना वाटत असेल तर निश्चितपणे हरिभाऊ चरवडांना ते मतदान करतील. कारण लोकांनी पूर्वी अनुभव घेतलेला आहे की गेले आठ वर्ष रस्त्यावरती काम करणारा मी नगरसेवक राहिलेलो आहे.
हं. हं.
इलेक्शन झाली तरी रस्त्यावर होतो, इलेक्शन नाही झाली तरी रस्त्यावरती होतो. मी रात्री एक वाजतासुद्धा रस्त्यावरती असतो. मी सकाळी सहा वाजतासुद्धा गार्डनमध्ये फिरतो, दुपारीसुद्धा मी रस्त्यावरती असतो. म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि आपलं काम करणं हे पॅशन आहे. माझ्याबरोबर माझे कार्यकर्तेसुद्धा गेले पंचवीस वर्ष सातत्यपूर्ण माझ्याबरोबर आहेत.
हं.
त्यांना मी काय देत नाही, ते माझ्याकडनं काय अपेक्षासुद्धा त्यांची नाही आहे.
तेच करताय. हां.
परंतु माझ्या कामाचं पॅशन बघून, माझी स्वच्छ प्र प्रतिमा पाहून ती लोकं, जी मुलं जी आहेत ते माझ्याबरोबर आजसुद्धा आहेत.
हं.
म्हणजे क्रीडा क्षेत्र असू द्या, म्हणजे साहित्य क्षेत्र असू द्या, पर्यावरण असू द्या, आम्ही सर्व क्षेत्रामध्ये काम करतो.
हं.
माझे वेगवेगळ्या प्रकारचे मित्र आहेत, डॉक्टर म्हणजे आरोग्य क्षेत्र असू द्या, आत्तापर्यंत मी शेकडो आरोग्य शिबिरंसुद्धा घेतलेले आहेत.
हं. क्रीडा स्पर्धा पण भरपूर झाल्या.
क्रीडा प्र स्पर्धामध्ये आम्ही सिंहगड करंडक क्रिकेट स्पर्धा घेतो, गेले पंचवीस वर्ष झाली.
हं.
मी सिंहगड करंडक कबड्डी स्पर्धा घेतो, गेले पंचवीस वर्ष झाली.
हं.
तायकोंदो स्पर्धा आम्हाला पंधरा वर्ष झाली.
हं.
यावर्षी आम्ही कॅरम स्पर्धासुद्धा घे घेतल्यात. नंतरनं आम्ही मधल्या काळामध्ये लंगड ह्याच्या स्पर्धासुद्धा घेतल्या, खो खोच्या स्पर्धासुद्धा घेतल्या.
हं.
स्पोर्ट्स जो आहे तो आपला वीक पॉईंट राहिलेला आहे. मला वाटतं अण्णा ज्यावेळेस महापौर होते त्यावेळेस आपण महापौर चषक क्रिकेट स्पर्धा घेतली होती.
हो.
ज्यावेळेस टिळकताई महापौर होत्या त्यावेळेस मी महापौर चषक कबड्डी स्पर्धा घेतली होती.
तुम्ही स्वतः क्रिकेट खेळता का?
मी खूप क्रिकेट खेळलेलो आहे. आता थोडंसं कमी प्रमाण होतं पण खेळतो.
काय करता, बॉलिंग बॅटिंग काय?
बॉलिंग करतो, बॅटिंगही करतो, Full pitch batting bowling अजूनसुद्धा करतो.
Full pitch. बरं, धन्यवाद. तुम्ही ॲक्च्युली खूप वेळ दिला. आता खरं तर निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे, प्रचार आणि उमेदवारांची धाकधूकही सध्या सुरू आहे. या सगळ्या व्यस्त वेळापत्रकातनं त्यांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, आभार मानतो. त्यांनी एकंदरीतच सर्व त्यांचं आजपर्यंत काम त्यांनी सांगितलं आणि त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या शब्दातनं तुम्हाला जाणवत म्हणजे तुम्हालाही जाण जाणवलं असेल की त्यांनी किती मोठ्या प्रमाणावरती काम केलं आहे. आकडेवारी असू द्यात, कुठल्या भागात म्हणजे असा कुठलाही भाग नाही आहे की ज्या भागामध्ये त्यांनी काम केलेलं नाही. अगदी जरी त्यांचा भाग नसला तरी धायरीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि नाही, प्रभागामध्ये होता,
धायरी आपलाच भाग आहे, निम्मी धायरी आपल्या प्रभागामध्ये होती.
हां तेच, पण त्या भागातही नगरसेवक होते ते तिकडचे.
शंभर टक्के आम्ही एकत्रच काम केलं.
हां हां तर त्या सगळ्यांनी मिळून त्या प्रभागामध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणात काम उभा केलेलं आहे आणि आगामी पाच वर्षामध्ये त्यांचं जे काही विजन आहे ते सुद्धा त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे. ज्या पद्धतीनं वडगावमध्ये त्यांनी काम करून दाखवलेलं आहे, धायरीमध्ये त्यांनी काम करून दाखवलेलं आहे, त्याच पद्धतीनं नऱ्ह्याचा सुद्धा कायापालट त्यांच्याकडनं होणार आहे. अशा पद्धतीचा एक शब्द, एक आश्वासन, एक वचन या माध्यमातून देण्यात दे त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी मतदारांना देखील एक नम्र विनंती केलेली आहे की नगरसेवक कसा असावा याबाबत त्यांनी सांगितलं की आपल्या हाकेला त्वरित धावून येणारा असावा, कधी फोन केला तर त्याने फोन रिसीव्ह करावा, लोकांच्या छोट्या छोट्या समस्या असतात त्या समस्यांसाठी त्यांनी उभा राहावं, अशा पद्धतीचा नगरसेवक असावा आणि तो मी आहे असा त्यांना विश्वास आहे. आणि जर लोकांचा देखील माझ्या कामावरती विश्वास असेल तर त्यांनी मला निश्चित मतदान करावं असं त्यांनी आवाहन केलं. पाहूयात आता पुढे जनता जनार्दन कशा पद्धतीने आशीर्वाद देते आणि वडगाव बुद्रुक आणि या परिसरामध्ये जो त्यांचा कामाचा एक परीघ विस्तारलेला आहे त्या कामाच्या परि विस्तारलेल्या परिघाच्या जोरावर ते पुन्हा एकदा महानगरपालिकेत दिसत आहेत. तर तसेच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद.